अंकांची दर्शनी किंमत, स्थानिक किंमत, विस्तारित मांडणी. आता दर्शनी किंमत म्हणजे काय? त्या अंकाच्या मूल्या इतकीच किंमत असते, त्याला दर्शनी किंमत म्हणतात. स्थानिक किंमत म्हणजे काय? तर संख्येतील अंक ज्या स्थानावर आहे त्या अंकाची स्थानिक किंमत. आता या ठिकाणी उदाहरण दिलेलं आहे 3452 या अंकाची दर्शनी किंमत 3ची 3च असणार, 4ची 4च असणार, 5ची 5च असणार, 2ची 2च असणार. पण अच्छा, या ठिकाणी 4ची स्थानिक किंमत विचारली, इथे दर्शनी विचारले, पण इथे स्थानिक विचारली आहे. मग स्थानिक किंमत म्हणजे तो अंक घ्यायचा गुणुले तो अंक कोणत्या स्थानावर आहे त्याची किंमत. मग आता 4 हा अंक एकक दशक शतक स्थानावर आहे, म्हणून 4ला शतकाने गुणलं, शंभराने गुणलं, म्हणजे 4ची स्थानिक किंमत 400. सर्वात कमी स्थानिक किंमत असलेला अंक कोणता? या ठिकाणी संख्या दिलेली आहे 57,32,479. मग आता या ठिकाणी एकक स्थानी 9 आहेत, म्हणजे एकक स्थानचा अंक सर्वात लहान आहे, मग त्याची स्थानिक किंमत 9. 9 गुणिले 1, एकक स्थानी आहे म्हणून पहिला अंक 9 1 9. पर्याय क्रमांक 2 हे त्याचं उत्तर. 2,34,65,789 मधील कोणत्या अंकाची दर्शनी किंमत सर्वात कमी आहे? आता या ठिकाणी कोणत्याही अंकाची दर्शनी किंमत विचारली तर ती तोच अंक असतो किंवा तीच संख्या असते. आता 2ची दर्शनी किंमत 2च, 3ची दर्शनी किंमत 3च, 4ची दर्शनी किंमत 4च. आता ही कोटीमध्ये संख्या दिलेली आहे, पण दर्शनी किंमत 2ची सगळ्यात कमी आहे. म्हणजे 2ची जागा जरी कोटीमध्ये असती तर त्याची दर्शनी किंमत 2च, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे त्याचं उत्तर. विस्तारित मांडणीवरून दिलेली संख्या ओळखा. 50 लाख, 4 लाख अधिक 30,000 अधिक 9,000 अधिक 200 अधिक 60 अधिक 8. आता इथे या ठिकाणी आडवी मांडणी दिलेली आहे, आपण उभी मांडणी करून त्याची बेरीज करूया. 50 लाख, एकक दशक शतक हजार दशहजार लक्ष दशलक्ष, 50 लाख झाले. नंतर झाले 4 लाख अधिक 4 लाख अधिक 30,000, 30 हजारावर 3 शून्य असतात, अधिक 9,000 अधिक 200 अधिक 60 अधिक 8. या ठिकाणी अधिक चिन्ह मांडूया. सगळ्याची बेरीज आपण करूया. 0 0 0 0 अधिक 8 बरोबर 8, 6चे 6, 0 अधिक 2 बरोबर 2, 9चे 9, 3चे 3, 4चे 4, 5चे 5. आता हे उत्तर शोधूया. एकक दशक शतक हजार दशहजार लक्ष दशलक्ष, 54,39,268. या ठिकाणी पर्यायामध्ये उत्तर कुठे आहे? तर पर्याय क्रमांक 2 हे त्याचं उत्तर.
5 दश हजार अधिक 22,000 अधिक 8. पर्यायामध्ये उत्तर शोधायचं आहे. आपण उभ्या मांडणी बेरीज करूया. 5 दश हजार काढूया आपण. एकक दशक शतक हजार दश हजार, एकक दशक शतक हजार दश हजार, 5 दश हजार झाले. अधिक 22,000 अधिक 22,000 अधिक 8, एकक स्थानी 8. आता 0 अधिक 0 अधिक 8 बरोबर 8, 0 अधिक 0 बरोबर 0, 0 अधिक 0 0, 0 अधिक 2 बरोबर 2, 5 आणि 2 7, 72,008. पर्याय क्रमांक 2मध्ये 72,008 हे त्याचं उत्तर.